सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. आणि आज मी चकलीची भाजणी बनवली आहे आणि चकल्या पण छान झाल्या आहे. त्यासाठी मी ग्लासचंच माप घेतलेलं आणि मूग डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ सर्व डाळी मी ग्लासनेच मोजून घेतलेल्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या सर्व डाळी. आणि रेशनचे तांदूळ घेतलेले मी ग्लासनेच मोजून घेतलेलं आणि धुवून घ्यायचं आणि गाळणीमध्ये निथळायचं. 2 ग्लास तांदूळ, 1 ग्लास हरभरा डाळ आणि अर्धा ग्लास मूग डाळ आणि पाव ग्लास उडीद डाळ एकत्र धुवून काढलेली मी. आणि फॅनखाली कॉटनच्या कपड्यावर, ओढणीवर असं सुकवून घ्यायचं पाणी निथळल्यानंतर. आणि 1-1.5 तासामध्येच आपले हे डाळी तांदूळ सुकून जातात. आणि आता छान अशा सुकले आहे आणि खूप छान भाजणी होते ही. आणि आता तांदूळ 2 ग्लास तांदूळ घेतलेले मी रेशनचे आणि कढई तापवून घ्यायची आणि नंतर मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आणि छान अशी खमंग भाजायचे, जास्त लाल पण करायचे नाही. आणि असे छान असे फुलतात तांदूळ आणि व्हाईट होतात, पूर्ण फुलून जातात. आणि सर्व भाजणी भाजण्यावरच असते. व्यवस्थित जर भाजली तुम्ही तर खूपच टेस्टी होते चकली. आणि तांदूळ आता छान भाजले, पांढरे शुभ्र झाले. हे बघा किती छान झाले तांदूळ. आणि आता मूग डाळ आणि उडीद डाळ मी एकत्र केलेली. मूग डाळ मी अर्धा ग्लास आणि पाव ग्लास उडीद डाळ घेतलेली. आणि डाळी पण छान अशा खमंग भाजून घ्यायच्या. आणि ही पण आता छान भाजली. आणि हरभरा डाळ पण छान अशी खमंग भाजून घ्यायची.
आणि पोहे घेतलेले मी अर्धा ग्लास, ते पण छान असे पोहे पण असे छान फुलायला लागतात, कुरकुरीत होतात. आणि त्यानंतर पाव ग्लासला पण कमी साबुदाणा घेतलेला, तो पण छान असा फुलून घ्यायचा. आणि मी 6 चमचे धणे घेतलेले, पोहे खायचा जो चमचा असतो त्यानेच मी 6 चमचे धणे घेतलेले. आणि ते पण छान असे सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि जिरे मी 3 चमचे घेतलेले, धणेच्या निम्मे जिरं घ्यायचं 3 चमचे. आणि त्यामध्येच आता 1 चमचा ओवा टाकायचा. परफेक्ट माप होतंय. ग्लासने जर तुम्ही घेतलं सर्व साहित्य तर. आणि 1 चमचा ओवा टाकायचा. जिरे आणि धने ओवा यानेच चकली खूप टेस्टी लागते. आणि गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईमध्येच असं भाजून घ्यायचं, म्हणजे जिरं आपलं जळणार नाही. आणि जिरं पण भाजून झालं आहे आता. आणि सर्व भाजून घेतलेलं आहे आणि थंड करून घ्यायचं. आणि आता हे 2 ग्लास तांदूळ घेतलेले मी रेशनचे, छान भाजून झाले आता. आणि हरभरा डाळ 1 ग्लास घ्यायची. आणि मूग डाळ उडीद डाळ मी एकत्र केलेली, अर्धा ग्लास मूग डाळ आणि पाव ग्लास उडीद डाळ. आणि पावलाई थोडंसं कमी साबुदाणा घेतली.
आणि डाळ्या घेतलेल्या मी पाव ग्लास आणि अर्धा ग्लास पोहे घेतलेले. आणि धणे मी 6 चमचे घेतलेले. आणि जिरे 3 चमचे आणि त्यामध्येच ओवा 1 चमचा टाकलेला. परफेक्ट माप आहे चकलीची भाजणी. हे तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ आणि पोहे, डाळ्या, साबुदाणा, जिरे आणि धने पण टाकले. आता ही आपली भाजणी थंड झाली आणि गिरणीमधून दळून आणायची. आणि गिरणीला जर दळायची असली तर अगोदर थोडेसे तांदूळ द्यायचे आणि त्यावरच ही भाजणी दळायची आणि याची चकली खूपच छान होईल.